पुरंदरमध्ये आता तिरंगी सामना होणार आहे. विद्यमान आमदार संजय जगताप विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार पुरस्कृत संभाजी झेंडे विरुद्ध महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे. या सामन्यामध्ये कुणाचं पारडं जड आहे हे बघितलं गेलं तर संजय जगताप जे मागच्या वेळेस आमदार झाले, त्यांनी पाच वर्ष मतदारसंघामध्ये म्हणावं तसे विकास कामही केले नाही. त्यांनी आश्वासन दिलं होतं की बाराशे कोटी खर्च करून गुंजवणी धरणाचं पाणी मी पुरंदरसाठी आणणार, परंतु हे आश्वासन पाण्यातच गेलं त्यांचं. दुसरीकडे विजय शिवतारे दोन हजार नऊ दोन हजार चौदाला लागोपाठ दोनदा निवडून आले. दोन्ही वेळेस तिरंगी लढत होती, त्याचा त्यांना फायदा झाला मत विभागणीचा. त्यानंतर दोन हजार एकोणीसला ते अजित पवार यांनी त्यांना आपटवलं. त्याच्यानंतर त्यांची काहीशी लोकप्रियताही कमी झाल्याचं बोललं जात आहे आणि लोकसभेला बंड करून माघारी घेतल्यामुळे त्यांची लोकप्रियता अजून कमी झाल्याचं दिसत आहे. दुसरीकडे संभाजी झेंडे जे माजी सनदी अधिकारी आहेत, ते सुरुवातीला तुतारी गटात होते. शरद पवार यांचे स्वयंसहाय्यक म्हणून पण त्यांनी काम केलं. दोन हजार सतरा पासून त्यांनी पुरंदरमध्ये मोर्चा बांधणीला सुरुवात केली होती. दोन हजार एकोणीसलाही ते इच्छुक होते, पण शरद पवारांनी त्यावेळेस त्यांना माघार घ्यायला लावली. दोन हजार चोवीसला पण त्यांची तयारी पूर्ण होती, परंतु महाविकास आघाडीमध्ये हे तिकीट विद्यमान आमदार संजय जगताप यांना भेटलं. त्यानंतर त्यांनी अजित पवार गटात उडी मारली व अजित पवार यांनी त्यांना एबी फॉर्मही दिला. पुरंदरमध्ये कोण विजय होऊ शकतं तर विजय शिवतारे ही पुरंदरमधनं विजय होऊ शकत नाही, ते तिसऱ्या नंबरला जातील. दुसरीकडे विद्यमान आमदार संजय जगताप हे मतदारसंघामध्ये जास्त फिरले नाही पाच वर्ष, त्यामुळे त्यांच्यावर बरीच नाराजी दिसून येत आहेत. परंतु त्यांचं या तालुक्यामध्ये एक संस्थात्मक राजकारण आहे, त्यामुळे ते रेसमध्ये असतील विजयासाठी. परंतु संभाजीराव झेंडे जे अजित पवार पुरस्कृत उमेदवार आहेत, त्यांना पुरंदरमध्ये जिंकण्याची सर्वाधिक संधी असल्याचं बोललं जात आहे. पुरंदरमध्ये त्यांनी मजबूत संघटन बांधले आहे मागच्या सात आठ वर्षात. तसंच आपल्या सनदी अधिकारी पदाचा फायदा त्यांना होत आहे. अनेक प्रशासकीय कामं रस्त्याची असतील, विजेची, पाण्याची असतील, हे त्यांनी अजित पवार, शरद पवार यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षांमध्ये केले आहेत. तसंच स्वच्छ प्रतिमा, शांत संयमी स्वभाव ह्यामुळे मतदारांच्या पसंतीला त्यांचा पहिला क्रमांक लागू शकतो आणि तेच पुरंदरचे भावी आमदार होऊ शकतात. आपलं काय मत आहे, कोण होईल पुरंदरचा आमदार, संजय जगताप, विजय शिवतारे की संभाजीराव झेंडे?